करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोकणी माणसं भांडत राहतात असं म्हटलं जातं, मात्र लोकांना आता विकास हवाय. कोकणच्या विकासासाठी मी राणे एकत्र आहोत ही जनतेची मागणी असल्याची प्रतिक्रिया मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत केसरकर.
हे बघा, कोकणी माणसाकडे नेहमीच असं बोल बोललं जातं की कोकणी माणसं आपापसात भांडत राहतात आणि कोकणमध्ये कुठलीच विकासात्मक कामं होत नाहीत. तर हे चक्र कुठेतरी मोडलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे लोकांची जी रिॲक्शन आहे ती योग्य आहे. ती लोक जनमताचा रेटा असतो की शेवटी आम्हाला आमचा विकास पाहिजे. नेत्यांनी भांडत राहता कामा नये, नेत्यांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि भागाचा विकास झाला पाहिजे. ही जनतेची स्वाभाविक मागणी आहे आणि ती योग्य आहे असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.